आता चालून जवळजवळ अडीचशे किलोच्या आसपास माल निघाले.
किती दिवसात?
ज दहा ते बारा दिवसात.
दहा बारा दिवसात?
दहा दहा ते बारा दिवसात अडीचशे किलो प्लस माल निघलेला आहे ऑलरेडी
निघलाय होय. मार्केटमध्ये आहे बघा पन्नास पंचावन्न रुपये रेट.
मग तुम्हाला हा रेट वाढून का मिळाला?
मग वाढून का दिला तुम्हाला?
याची चव
हां.
हां.
SBT वापरल्यामुळे याला चवीचं प्रमाण असं आहे
हं.
हां.
की जसा मटणाचा रस्सा खातो आपण तशी चव लागते.
हां हां हां.
त्यामुळं गिरायक आपल्याकडं हुडकतच येत. फुलकळी जास्त निघाली पीक जास्त निघा लागलेलं आहे.
हां.
म्हणजे उत्पन्न भरपूर निघते.
उत्पन्न भरपूर निघा लागलेलं आहे.
अच्छा. तर क्वालिटी बघा.
बरोबर. एक समान आहे सगळे.
आणि शेंगाची क्वालिटी बघा.
आणि दाण्यावर बघितलं तर कुठेही स्पॉट नाही असं वाटते की तेल लावले की काय दाण्याला.
बरोबर.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा की सर.
माझं नाव वैभव संजय चव्हाण राहणार तहसील तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर.
बर. आता हे जो वरण्याचा प्लॉट आहे आपला हा किती दिवसाचा प्लॉट आहे सर?
हे जवळजवळ सत्तर दिवसाचा प्लॉट आहे.
सत्तर दिवस झाले प्लॉटला. आतापर्यंत तुम्ही काय वापरलेला?
त्याला आपण पहिल्यांदा खालून अं, कृषीधनच दिलं बेसर डोस टाकलेला. त्यानंतर क्रॉप आणि सॉईलचा स्प्रे दिला.
स्प्रे ड्रिंचिंग केलं का स्प्रे केलं?
ड्रिंचिंग केलं म्हणजे
हा म्हणजे ड्रीप मधून तुम्ही
खालून
ड्रीप मधून
खालून
ड्रिपद्वारे दिलं.
सोडलं.
दिलं खालून जमिनीतून दिलं.
म्हणजे क्रॉप आणि सॉईल एकदम दिले.
हा.
दिलं.
उतरून म्हणजे काय अनुभव कसा आला त्यामध्ये जसं समजा SBT बरोबर तुम्ही हा प्लॉट केलेला आहे तर काय वाटलं तुम्हाला त्या
पीक पीक जोमदार आलं. पिकाचं हे अं, म्हणजे उगवण क्षमता म्हणजे अं, फुलकळी जास्त निघाली पीक जास्त निघा लागलेलं आहे.
हां.
म्हणजे उत्पन्न भरपूर निघते.
उत्पन्न भरपूर निघा लागलेलं आहे.
अच्छा.
बरं बरं.
मग किती अं, आतापर्यंत माल झाला चालू होऊन किती माल गेलेला आहे?
आता चालून जवळजवळ अडीचशे किलोच्या आसपास माल निघाले.
किती दिवसात?
ज दहा ते बारा दिवसात
दहा बारा दिवसात?
दहा दहा ते बारा दिवसात अडीचशे किलो प्लस माल निघलेला आहे ऑलरेडी.
निघलाय होय.
काय रेट लागला बाजार तुम्हाला?
आणि
ऐंशी रुपये किलो.
ऐंशी रुपये किलो.
बसून निघता ना तुम्ही
बसून निघते होय.
आणि मार्केटमध्ये काय रेट आहे तसा?
मग किती
मार्केटमध्ये आहे बघा पन्नास पंचावन्न रुपये रेट.
मग तुम्हाला हा रेट वाढून का मिळाला?
मग वाढून का दिला तुम्हाला?
याची चव
हां.
हां.
SBT वापरल्यामुळे याला चवीचं प्रमाण असं आहे
हं.
हां.
की जसा मटणाचा रस्सा खातो आपण तशी चव लागते.
हां हां हां.
त्यामुळं गिरायक आपल्याकडं हुडकतच येते परत.
म्हणजे मटणाला सकट सरस आपली शेंगीला चव आहे.
होय. चव आहे होय.
साधारण तुम्ही मगाशी बोलले की एक मुठभर टाकली तर किती वजन निघतं म्हणे?
दोनशे साठ ग्रॅम.
एका मुठीमध्ये.
हो एका मुठीमध्ये दोनशे साठ ग्रॅम.
म्हणून एवढं ॲव्हरेज तुम्हाला निघालेलं.
आता हे सर सोललेली शेंगा बघा दाण्याच्या शेवा
शेंग बघा. तिकडे दाखवा कॅमेऱ्यामध्ये बघा दाण्याची क्वालिटी बघा.
एक समान आहे सगळे.
आणि शेंगाची क्वालिटी बघा.
आणि दाण्यावर बघितलं तर कुठेही स्पॉट नाही असं वाटते की तेल लावले की काय दाण्याला.
बरोबर. म्हणजे
अगदी म- एकदम भारी अशी चमक आहे त्यावर.
SBT वापरल्यामुळं आपलं पानाची रुंदी बी जास्त आहे किडीची काय क्षमता बी कमी आहे. आपण एक बी स्प्रे अजून कीटकनाशक मारलेला नाही एक बी स्प्रे दिलेला नाही.
अजून एक नाही.
नाही ते दि- दिसतंय एक अर्धी शेंग आपल्याला दिसतंय ना तेच मी विचार करत होतो की असं कसं काय पण तुम्ही अजून एक पण स्प्रे घेतला नाही.
अजून एक अजून स्प्रे एक पण स्प्रे दिलेला नाही. एक बी नाही दिलेला अजून.
कीटकनाशक काहीच नाही.
एक पण दिलेला नाही अजून कीटकनाशक.
म्हणजे सत्तर दिवसात कीटकनाशक नाहीये
नाही कीटकनाशक
नाही.
अडीचशे किलो माल पण निघतोय बरोबर आता
निघतोय.
कीटकनाशक मारलेलं नाही.
नव्याने शेंगा पण आहे त्याही भरपूर प्रमाणात आहे आणि आणखी प्लस म्हणजे फुल पण भरपूर निघतंय पण आता मार्केटचा अनुभव तुमचा काय आहे?
होय. होय. मार्केटचा जो आता आपली शेंग जास्त प्रमाणात गेले गेले एका तासात आपण तीस पस्तीस किलो विकून घरला येतो. लय वेळ बी थांबायला लागत नाही आपल्याला.
म्हणजे तुमचा आणि इतरांचा जो माल आहे त्याच्यामध्ये तफावत आहे म्हणजे नजरेने दिसते ती ग्राहकांना
हा. तफावत आहे. दिसते. हा.
आणि प्लस स्मेल नॅचरल स्मेल आहे तो वेगळाच म्हणजे याच्यावरून हे काहीतरी खास आहे असं त्यांच्या लक्षात येतं आणि त्याला ऑटोमॅटिक त्यामुळे मागणी वाढली बरोबर
वेगळा होय. मागणी वाढ आता त्याच्या संग आपण फुलांची झाडं पण लावली फुलांची फुलं बी आपण अं, त्याबरोबर किरकोळ विक्रीसाठी नेतो.
बरोबर झेंडूला
ते बी आता ऐंशी रुपये किलो आपण किरकोळ विक्रीत विकतो.
आणि गोंडा एक पॅक म्हणजे आज तुम्ही मल्टीप्लाय पिकं केलेले बरोबर नाही तर
किरकोळ हा.
तुम्ही आता ह्याला साईज साईज बुस्टर मारतो त्याचा काय तुम्हाला
अं, फरक पडला
साईज बुस्टर मुळे वजनाचं प्रमाण वाढले.
मुठीमध्ये अडीचशे ग्रॅम
म्हणजे
मोठीमध्ये होय.
अडीचशे ग्रॅम
शेंगेमध्ये दाणा भरतो तो चांगला भरला
दाणा भरलाय परफेक्ट फुल भरलाय.
हे हे जे प्रकार आहे ना आता वरून जर वाटत नाहीये पण आतमध्ये दाण्याचं वजन जर बघितलं आणि दाणा जर बघितला तर एकदम निबारी
टच मार हा आपण एकदम टच आहे एकदम टच
नाही
म्हणजे साईज आपण जे खालून आणि वरून स्प्रे करतो त्यामुळे हे शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळतात ह्याच शेंग्याचं वजन जर दुसऱ्या साधं केलं समजा ही दहा ग्रॅम असेल तर ती आठ किंवा सातच ग्रॅम भरेल म्हणजे तुम्हाला जो वीस तीस टक्के जो वजनामध्ये फरक पडला तर ह्या दाण्याचं वजन वाढलेलं आहे
वजन हा. आता आपण बऱ्याच मध्ये प्लॉट मध्ये बघितलं जशी झाडं झुकल्यात काय कारण आहे हो त्याचं?
त्यानंतर
वजन पेलना झाले ते. सगळ्या सगळी एक आणि एक झाड दुखलेलं आहे.
होय.
सगळं असं उचलून त्याची शेंग बरोबर हे करूनच आपल्याला तोडायला लागतं.
म्हणजे जा
म्हणजे झाड उचलल्याशिवाय शेंग तोडता येत
शेंग तोडता येत नाही.
तोडता येत नाही.
तळात माल आहे
आता हे तळात मला हो का हे.
हे तळापासून माल येतो
इकडे बघा बघितलं सगळं पडलंय सगळं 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 म्हणजे एक बाजू ना
शेंग तो शेंग उभा करूनच सगळी शेंग तोडायला लागते.
शेंगांची संख्या बघितली तर मोजता येणार नाही
मोजतात नाही. एवढी
एक
एवढी शेंग.
शंका आहे.
साधारण किती शेंगा असू शकतात
काही मोजता येणार नाही जवळजवळ दो- शंभर दीडशेच्या पुढे जाईल
शंभरच्या पुढे
आतापर्यंत तुमचा किती खर्च झालाय प्लॉटला?
नाही, लय खर्च झाला नसता तरी
तरी
तरी अंदाज
बघा एक अं, तीन चार हजार रुपये पत्र खर्च झाला
चार हजार रुपये खर्च झाला.
चार हजार रुपयात अडीचशे किलो माल.
खर्च झाला त्यातलं बी औषध आपल्याकडे शिल्लक आहेत अजून
अच्छा चार हजार रुपयात अडीचशे किलो माल
अच्छा म्हणजे जे
माल
हा? अजून निघणारा वेगळा
त्यातून औषध शिल्लक
निघणार वेगळा.
शिल्लक माल वेगळा आणि भावही ऐंशी रुपये
वेगळा.
ऐंशी रुपये.
याचा आता कालच तोडा केलेला काल जवळजवळ चाळीस किलो माल.
किती किलो माल गेला काल आणि
म्हणजे काल चाळीस किलो तोडून आज
सग सगळ्या साऱ्यांचा नाही
सगळ्या नाही रोजच्या एक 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 दिवस आड करून पाच सऱ्या तोडतो.
नम्मा नम्मा.
निम्मा निम्मा.
हा हा.
नाही पंधरा तरी तीन
हा, मग परत तीन वेळा तोडतात
तीन वेळा म्हणजे काय रोटेशन तीन पाच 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 सरी
वेळा तोडतं आठवड्यात ते रोटेशन चालू
पाच सरीचं रोटेशन तीन वेळा बरोबर
तीन
होय.
आणि चाळीस ते पंचेचाळीस किलो माल काय पाहिजे याच्यापेक्षा तर शेतकऱ्यांना काय सा- तुम्ही सांगू शकता
माल हेच की आपण SBT वापरावं त्याचा रिझल्ट बघावा एस बी टीचं एक नंबर काम आहे उत्पादन वाढ आणि आपल्याला कमी खर्चात उत्पादन कसं जास्त दिली SBT बघते
हा. बरोबर
म्हणजे याच्या आधी अ, इतरही सेंद्रिय खतं वापरून झालेले आहे तुमचं.
झालेले
अगदी त्यांचा खर्च आणि आपला खर्च जर तुलना केली तर खूप
तर आपला खर्च कमी आहे
किती पटी
म्हणजे किती पटीनं कमी असेल तरी?
तरी पन्नास टक्के किंवा जास्त कमी आहे.
अरे बाप आणि उत्पन्न
उत्पन्न जास्त आहे.
खर्च पन्नास टक्के कमी आहे आणि उत्पन्न किती प- ते?
पण उत्पन्न जास्त आहे उत्पन्न बी आपल्याला त्याच्या किंवा एक दहा पंधरा टक्क्याने जास्त मिळतं
का तुमच्याकडून जर ह्या पिकाचं मार्गदर्शन पाहिजे तर तुमचा एक कॉन्टॅक्ट नंबर द्या जेणेकरून ते तुम्हाला संपर्क करेल.
माझं नाव वैभव संजय चव्हाण राहणार तसले तालुका हातकणंगले अं, जिल्हा कोल्हापूर माझा मोबाईल नंबर एक्क्याण्णव अडुसष्ट चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर सत्याऐंशी
आणि तुम्हाला या भागामध्ये अ, सर मा- मार्गदर्शन करताय प्लॉट व्हिजिट पण करताय म्हणजे काही समस्या आल्या किंवा काही विचारायचं असेल तर ते प्रत्यक्ष येतात सांग
होय.
होय प्रत्यक्ष.
अ, सर अ, तुमचा परिचय द्या आणि अ, आपलं जे शेतकरी माहिती केंद्र आहे SBT तर ते कुठे आहे त्याचा ऍड्रेस
माझं नाव उमेश चव्हाण. माझं शेतकरी माहिती केंद्र आहे नरंदे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे आठशे वीस आठशे पाच त्रेसष्ट सहासष्ट.
तर सर तुमचा नंबर आणि आणि तुमचा शॉपचा ॲड्रेस
नमस्कार माझं नाव अजय मोहन चौगले. आपल्या शॉपचं नाव आहे ऊर्जा ॲग्रो माले तालुका पन्हाळा जिल्हा कोल्हापूर. आपला कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्तर अडतीस चौऱ्याऐंशी ब्याण्णव त्र्याण्णव.
बरोबर
माझं नाव शिवाजी चव्हाण कॉन्टॅक्ट नंबर सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पन्नास पंचवीस.
बरोबर खूप चांगली माहिती दिली शेतकऱ्यांना असंच मार्गदर्शन करा धन्यवाद.